VIS 24tas Marathi News. उठा चला maharashtra घडवूया.
पुन्हा डावलल्या जाऊ नये म्हणून आम्ही असताना जरांगे पाटलांकडे निरोप पाठवलेला आहे की त्यांनी लोकसभेमधली आपली उमेदवारी जाहीर करावी.
जसं
काय रिप्लाय आला सर त्यांचा, काय म्हणतात?
आला की आम्ही सांगतो आपल्याला, अजून आलेला नाही.
सर, जसं जरांगे पाटील यांनी निवडणूक लढवावी असं आपण म्हणताय, ओबीसी मराठा हा सगळा वाद चालू आहे. आज ओबीसी जे काही लीडर्स आहेत ते आता एक स्वतःची पॉलिटिकल पार्टी फॉर्म करतात आहे, त्याची आजच उद्घोषणा होणार आहे, पत्रकार परिषद होणार आहे. कसं या सगळ्याकडे बघतात?
ओबीसी मधली पॉलिटिकल जागृती झाली ह्याच्याबद्दल मी आनंदित आहे आणि आत्ता माझ्या अंदाजानं खऱ्या अर्थाने लोकशाही सुरुवात झाली असं मी त्या ठिकाणी मानतो. आपल्या अधिकाराची लढाई असं स्वरूप त्या ठिकाणी येते. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचा रिलिजियस अजेंडा जो आहे तो गळून पडतोय अशी परिस्थिती आपल्याला एकंदरीत दिसते. त्याचं आम्ही स्वागत करतोय.
त्यांनी तुम्हाला देखील त्यांच्यासोबत येण्याची विनंती करू असं सांगितलं आहे. तुम्ही त्यांना पाठिंबा द्याल
कोणाला?
का? जे आता ओबीसी पक्ष करणार आहे ते.
ते माझं म्हणणं असं आहे, ओबीसीचं असणारं राजकारणाचं पहिल्यांदा त्यांचा पक्ष फॉर्म होऊ द्या, त्यांचे धोरणं काय काय ते आम्ही बघू आणि त्याच्यानंतर मग आम्ही निर्णय घेऊ. पण त्याचं पक्ष फॉर्मेशन करता ते त्याचं आम्ही स्वागत करतो.
महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबाबत काय चर्चा आहे, काय अपडेट, तुमच्याकडे संपर्क झालाय का पुन्हा एकदा?
वर्तमानपत्रातून जे आपण ऐकलं तेच आम्ही ऐकलेलं आहे, म्हणजे वर्तमानपत्रातून की 40 जागेंचं आमचं सेटलमेंट झालेलं आहे. आमची जी शेवटची बैठक झाली होती मसुद्याच्या संदर्भातलं, तिथे आम्ही आमचा असताना फायनल मसुदा सबमिट केलेला आहे आणि त्या फायनल मसुद्याच्या याच्यामध्ये इतर पक्षांचा मसुदा जर आला असेल तर तो फायनलला पुढच्या बैठकीमध्ये करून घ्यायचा असं त्या ठिकाणी ठरलंय. दुसरं, ज्यावेळेस आमच्याशी असणारा अनौपचारिक चर्चा ज्यावेळेस झाल्या, आमचे जे प्रतिनिधी होते डॉक्टर धैर्यवान फुंडकर यांनी त्यांना असं कळवलंय की एकतर तुम्ही तिघे आपसामध्ये 48-48 जागा डिस्ट्रीब्यूट करून घ्या, ते जर तुम्ही केलं तर मग आम्हाला ज्या जागेंवरती लढवायचं आहे त्या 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 घटक पक्षाशी बोलून आम्ही असताना समझोता करू त्या ह्याच्यामध्ये.
तुमचं जर ठरलेलं नसेल तर मग प्रत्येकाने कुठल्या कुठल्या जागा पाहिजेत त्याची असणारी म्हटलं कागदावरती आपण एकमेकाला एक्सचेंज करू. त्या एक्सचेंज करून ज्याच्यावरती एकच पक्षाची मागणी आहे तो निकाल करून घ्यायचा, ज्याच्यावरती 2, 3, 4 असे जे डिस्प्यूट्स आहेत ते त्या त्या पक्षाने तिथे असताना बसून रिझॉल्व्ह करावं आणि जे रिझॉल्व्ह होणार नाहीत त्याचं म्हटलं तर समिती बसून म्हटलं आपण तिथे निर्णय त्या ठिकाणी करता येईल. तर हे दोन्ही प्रपोजल्स आम्ही त्यांना असताना त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्या दोन्ही प्रपोजल्सवरती आता त्यांची काय चर्चा होते महाविकास आघाडीची त्याची आम्ही वाट बघतो.
सर, तुम्ही मागच्या बैठकीत असं म्हणाले होते की युती संदर्भात काँग्रेस, जे उद्धव ठाकरे गट त्याचसोबत एनसीपी सोबत चर्चा झालेली आहे, शरद पवार गटासोबत, मात्र काँग्रेस सोबत युती संदर्भात कोणतीही चर्चा झालेली नाही. जेव्हा रमेश चेन्नीथला हे महाराष्ट्रात येतील तेव्हा काँग्रेस संदर्भातली चर्चा आम्ही करू. तर दोन वेळा रमेश चेन्नीथला हे महाराष्ट्रात आले, मुंबईत आले, तुमची काही चर्चा झालेली आहे का युती संदर्भात काँग्रेस?
नाही, माझी त्यांच्याबरोबर काहीही चर्चा नाही आणि आमची असणारी चर्चा जी आहे ते डॉक्टर धैर्यवान फुंडकर आणि त्यांची टीम जी आहे ती करते. त्यांनी जे काही आम्हाला असणारं फीडबॅक दिलं की हा फॉर्म्युला तिथे मांडल्यानंतर त्यांची इंटरनल चर्चा होणार आहे, ते इंटरनल चर्चेमध्ये ते मग निर्णय घेणार आहेत. त्याच्यात
सर, तुम्ही मागे एकदा
पण चेन्नीथला म्हणत होतं की तुमच्याशी बोलणं झालेलं आहे फोनवरून.
माझं बोलणं टेलिफोनवरनं त्यावेळेस झालं होतं, त्याच्यानंतर नाही झालेलं.
सर, तुम्ही एक स्टेटमेंट दिलं होतं की इंडिया आघाडीसारखीच परिस्थिती महाविकास आघाडीची देखील होणार. ती सुरुवात झाली का? कारण का अशोक चव्हाण यांनी देखील आता काढता पाय घेतलाय महाविकास आघाडीतून.
ते माझं म्हणणं असं आहे की काँग्रेस पक्ष असेल, इतर पॉलिटिकल पार्टीज आहेत, कार्यकर्ते नेते सांभाळावे याच्याबद्दल दुमत नाही, पण पॉलिटिकल पार्टी ज्यांच्या ज्यांच्याबरोबर समझोता करू इच्छा मागते त्याच्यामधले एखादा कोणतरी शुक्राचार्य भूमिका घेतो की यांच्याबरोबर आपण करू नये. माझं म्हणणं असं आहे की तिथे त्या त्या इंटरनली पॉलिटिकली चर्चा घेऊन एकतर त्यांना हा निर्णय का घेतोय तो समजावून सांगण्यात यावा आणि ते समजून सांगितल्यानंतर सुद्धा त्यांना जर मान्य असेल तर मला वाटतं असणारा डिसिजन घेणं हे सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आता मागच्याही लोकसभेमध्ये आम्ही असणारा सर्वांबरोबर समझोता करण्यासाठी <clears throat> आमची ओपन भूमिका होती.
त्याही वेळेस अशी काही इंडिव्हिज्युअल्स होते की ते म्हणत होते करण्याची गरज नाही आहे. आणि आज आपल्याला दिसतंय की त्याच्यापैकी काही जण जे आहेत ते बीजेपीच्या गळाला लागलेले आहेत असं दिसतंय. तर बीजेपीने आपल्या पक्षामध्ये काही माणसं प्लांट केलेली आहेत का याचा सुद्धा राजकीय पक्षाने विचार करावा, हा महत्त्वाचा आहे.
सर, काल अशोक चव्हाण भाजपमध्ये गेले, अजूनही काही काँग्रेसची लोक आमदार जाण्याची शक्यता आहे का? काय वाटतं?
हवेमध्ये तर चर्चा आहे की अनेक जण जातील असं. माझं सरळ म्हणणं असं आहे की मी अगोदरच इथल्या पॉलिटिकल सिस्टमला वॉर्न केलं होतं की Narendra Modi हे रिंगमास्टर आहेत, जे जे इन्क्वायरी खाली आहेत आणि जे जे इन्क्वायरी खाली येऊ शकतात करप्शनच्या चार्जेस खाली, मोदींना ज्यांना ज्यांना नाचवायचं आहे एकतर ते नाचायला तयार होतील किंवा नाचायचं नसेल तर ते बीजेपीमध्ये सहसा सरळ निघून जातील.
अशोक चव्हाणांनी
शरद पवार यांच्या गटाच्या आमदारांसंदर्भात उद्या निर्णय लागणार आहे अपात्रतेसंदर्भात आणि आज अशी चर्चा सुरू आहे की काँग्रेस आणि शरद पवार गट हे विलीन होतील म्हणून काँग्रेसमध्ये.
काँग्रेसने जसा प्रस्ताव दिला अशा पद्धतीची माहिती येते शरद पवारांनी.
मला माहीत नाही,
सर तुम्ही महाविकास
माझ्याशी कोणी ह्या गोष्टी शेअर केलेल्या नाहीत.
नाही, पण बाळासाहेब, आपलं काय प्रेडिक्शन काय आपलं?
नाही ते आता मी ज्योतिषी अजून झालेलो नाही.
अनेक राजकीय भाकीत आपले बरोबर येतात, पण अशोक चव्हाणांचं भाकीत बरोबर आलं आपलं.
महाविकास आघाडी सर तुम्ही महाविकास आघाडीसोबत बैठक देखील घेतली. अशोक चव्हाण यांनी महाविकास आघाडीचा साथ सोडलेला आहे. पक्षाचं जे नेतृत्व आहे ते याला कारणीभूत आहे, म्हणजे सरळ आरोप जो आहे तो नाना पटोले यांच्या नेतृत्वावर जात आहे. तुम्हाला काय वाटतं की त्यांचं नेतृत्व कमी पडतंय का, कारण का तीन मोठे चेहरे गेलेले आहेत आता?
काँग्रेस पार्टीनेच ह्याच्यावरती असणारं उत्तर दिलं पाहिजे की अशोक चव्हाण का गेले. काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनीच त्याचं उत्तर दिलं पाहिजे. इतर जण कोणीच त्याच्यावरती माझ्यानंतर उत्तर देऊ शकणार नाहीत असं मला स्वतःला वाटतं.
हिंदीमधून.
सर, हिंदी में एक बार.
एक शेवट.
सर एक हा सर, नारायण राणे यांनी ट्विट केलेलं आहे जरांगे पाटील यांच्या विरोधात. जरांगे पाटील यांनी काल एक वक्तव्य केलं की पंतप्रधान Narendra Modi यांना महाराष्ट्रामध्ये फिरू देणार आहे. तर त्यांनी असं ट्विट केलेलं आहे की जरांगे पाटील यांनी त्यांची मर्यादा जी आहे ती ओलांडली आहे आणि जर मोदी महाराष्ट्रात आले तर अस्सल मराठा समाज काय असतो हे आम्ही जरांगे पाटील यांना दाखवून देऊ.
No comments.
Sir, Hindi में ब्रीफ कर दीजिए, मराठा को क्या संदेश दिया?
जरांगे पाटिल दोबारा अनशन पर बैठे हैं. उनकी दो मांगे थी, एक कुनबी मांग थी और दूसरा जो था गरीब मराठा जो है उसको आरक्षण मिलना चाहिए. ये जो आरक्षण मराठा आरक्षण की बात वहाँ पर थी, सरकार ने अधूरी रखी थी और यही कहा कि Eknath Shinde का जो कमीशन बैठा है उसके बाद में इसका फैसला लिया जाएगा. और ये भी बताया गया था कि अधिवेशन जो है सरकार लेगी और उस पर निर्भय होगा और उस पर निर्णय होगा. लेकिन अभी दिखाई दे रहा है कि शासन अधिवेशन इस इश्यू पर होगा या नहीं होगा इसकी कोई जानकारी नहीं है. लेकिन मार्च के पहले हफ्ते में आचार संहिता लगने की उम्मीद है और उसके पहले maharashtra असेंबली बुलाना ज़रूरी है और बजट पेश करना ज़रूरी है, ऐसा मैं मान के चलता हूँ. वोट ऑन अकाउंट लेना ज़रूरी है. तो उसमें अगर ये ले रहे हैं तो मैं समझता हूँ कि उस पर कोई चर्चा नहीं होगी, बातचीत नहीं होगी. अनशन पर बैठे हुए जरांगे पाटिल, इनकी तबीयत जो है वो पूरी तरह से बिगड़ चुकी है, उनके नाक से खून बह रहा है ऐसा बताया जा रहा है. हम लोग ने उनको पार्टी की तौर से एक संदेशा भेजा है कि ये एक पॉलिटिकल लड़ाई है, <clears throat> आप अपने शरीर से इसके साथ में लड़ रहे हो, उसके साथ में बैठ के आपको पॉलिटिकल लड़ाई भी लड़नी होगी और ये पॉलिटिकल लड़ाई आपको लड़नी है तो आपको इस लोकसभा में जालना की कॉन्स्टिट्यूंसी से कॉन्टेस्ट करना होगा और वो कॉन्टेस्ट जो है किसी पॉलिटिकल पार्टी से नहीं तो इंडिपेंडेंट आपको कॉन्टेस्ट करना होगा. क्योंकि अगर आप किसी पॉलिटिकल पार्टी के साथ जाते हो तो जिस तरह से दूसरे आमदारों का मुंह दबाया जाता है वैसे आपका भी आवाज़ दबाई जाएगी और आपको कहने का बात नहीं होगा. हम लोग उम्मीद करते हैं कि जरांगे पाटिल जो है ये एक पॉलिटिकल इशू है, इसको समझ में लेते हुए इलेक्शन के बारे में लड़ने के बारे में जो है वो भूमिका लेंगे और लोगों को बताएंगे, ऐसा हम लोग उम्मीद करते हैं.
आप वंचित बहुजन आघाड़ी किस तरह से जरांगे पाटिल को सपोर्ट करेगी?
देखिए, जब हमने सुझाव ही दिया है तो इसका मतलब यही है कि हम उसको उनके साथ रहेंगे, लेकिन उनसे यही कहेंगे कि ओबीसी का आरक्षण अलग होगा और मराठा समाज का आरक्षण जो है वो अलग होगा, दोनों को मिक्स करने की कोई ज़रूरत नहीं.
तो कुणबी की मांग तो उनकी पूरी हो चुकी है, मतलब जो संजय
तो कुनबी तो पहले भी था वहाँ पर, तो इसलिए उनका जो ये था कि रिश्तेदारों की बात वहाँ पर थी, तो उस पर अभी तक सरकार ने कोई स्पष्टता नहीं दी है कि रिश्तेदारों का होगा या नहीं होगा.
सर, द्रौपदी मुर्मू यांच्या आधी भाजपने तुम्हाला ऑफर दिली होती असं
Thank you. मला वाटतं ह्याच्यावरतीच आपण आज थांबू इथे.
सर, महाविकास आघाड़ी के बहुत
नाही, पण अशा पद्धतीची काही ऑफर तुम्हाला देण्यात आली होती का?
हा आली होती का?
तुम्ही एका वृत्तवाहिनीशी बोलताना बोललेला की राष्ट्रवादी कदाचित तुम्हाला ही ऑफर होती.
ते माझं हा मी ते मला वाटतं हा इश्यू थोडासा महत्त्वाचा आहे, नेक्स्ट टाइम आपण त्याच्यावरती बोलू.
Sir, Ashok Chavan
sir, MVA में सीट शेयरिंग को लेकर अभी तक कोई निष्कर्ष नहीं निकल पाया है. आप भी गए थे पिछली बैठक में, क्या लग रहा है, कुछ नतीजा निकलेगा, सीट शेयरिंग हो पाएगी, आपकी हिस्सेदारी कितनी रहेगी?
देखिए, हमने उस पर जो मीटिंग हुई थी उस पर एक बात एमबीए को बताई दी थी कि वो अपने आप में अगर 48 सीटों का बंटवारा करे तो हमको कोई एतराज़ नहीं है. जो इंडिविजुअल पॉलिटिकल पार्टीज है उनके साथ में बैठ के हमको जो सीट चाहिए उनसे हम लोग बातचीत करेंगे. अगर उनका अगर समझौता नहीं हुआ है तो मैंने उनसे कहा कि हर पार्टी की डिमांड जो है वो पूल करते हैं और पूल करने के बाद जो इंडिविजुअल सीट्स है उस पर फैसला हो जाएगा कि भैया ये सीटें उनको दी है. जहाँ दो पार्टियां मांग कर रही है, तीन पार्टियां मांग कर रही है, चार पार्टियां मांग कर रही है, जहाँ दो है वो दोनों बैठ के फैसला करे कि कौन छोड़ने के लिए तैयार है, कौन लड़ने के लिए तैयार है. जो तीन है वो तीनों पार्टी तय कर ले, जहाँ चार है वहाँ पर चार तय कर ले, जहाँ पे डिसीजन नहीं होता है वो कमेटी बैठ के फैसला करेंगे. अगर ये सिस्टम अगर अपनाते हैं तो मैंने उनसे कहा कि भैया समझौता जल्दी हो सकता है.
लेकिन लेट हो रहा, आपको लगता है इसी वजह से नेता भी छोड़कर जा रहे हैं पार्टियों को? अशोक चव्हाण हाल ही में गए.
नहीं, नेता और सीट शेयरिंग का कोई संबंध नहीं. जिनको जाना है वो तो जाएंगे ही, क्योंकि उनको जेल से बचना है. मैंने तो पहले कहा कि मोदी जी का फंडा एक ही है, आप अगर हमारे पास आओ तो आप गंगा में धुले हुए बन जाओगे, नहीं तो आप तिहार में दिखाई दोगे.
अभी एक खबर आई थी एनसीपी और कांग्रेस के मर्जर की, हालांकि एनसीपी डिनाई कर चुकी है, इस पर आपकी क्या प्रतिक्रिया?
आप मेरे ख्याल से जब डिनाई कर चुकी है तो बातचीत का गुंजाइश ही नहीं है, खत्म हो गई वो तो.
हंडोरेंच्या विजयाविषयी आपल्याला काय वाटतं? हंडोरे निवडून येतील?
No comments.
जर मागासवर्गीय आयोगावरनं चंद्रलाल मेश्राम यांची उचलबांगडी करण्यात आलेली आहे. मराठा आरक्षणासंदर्भातल्या त्यांच्या भूमिकेवरनं वाद निर्माण होतोय असं वाटतंय का?
मला जेवढी माहिती आहे त्याच्यामध्ये कलेक्शन ऑफ डेटाच्या सिस्टमवरनं त्यांचा वाद आहे. कारण त्यांचा जो काही आक्षेप मला असताना दिसतोय की ज्या पद्धतीने डेटा कलेक्ट केला जातोय त्या पद्धतीतच दोष आहे आणि त्या दोषामुळे गरीब मराठ्याला आरक्षण मिळणार नाही अशी एकंदरीत त्यांची भाषा असं मी त्या ठिकाणी बघतोय.
सर, आपने एक इलेक्शन पिटिशन फाइल हुई है, क्या सर?
मुझे मालूम नहीं, मुझे कोई पिटीशन की कोई जानकारी नहीं है.
मनोज जरांगे सर, मनोज जरांगे संदर्भात बोलताना केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी सांगितलंय, डोक्यावर पडलेला माणूस आहे तो, काही बडबड करतो आणि आता त्यांनी मर्यादा ओलांडण्याचा प्रयत्न जरांगेचा सुरू आहे, असं वक्तव्य एका चळवळीतल्या व्यक्तीबद्दल केलं जातंय. कसं बघता नारायण राणेंच्या वक्तव्याकडे?
राजकारणाचा स्तर हा पूर्णपणे खालावलेला आहे. एकमेकांबद्दल जो आदर पाहिजे तो आदर राहिलेला नाही आणि अशा या वक्तव्यातून पुन्हा ते अधोरेखित होत आहे. महाराष्ट्राच्या जनतेला आमचं आव्हान आहे की हे जे सत्ताधारी जे आहेत यांची अवस्था गढूळ पाण्यासारखी झालेली आहे. तेव्हा गढूळ पाणी हे काही पिण्यालायक नसतं, ते बदलावं लागतं, फेकून द्यावं लागतं. येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेमध्ये लोक नवीन पाणी भरतील असं मी त्या ठिकाणी अपेक्षा बघा.
सर, maharashtra में महाविकास आघाड़ी को कमजोर करने के लिए बीजेपी सबको ऑफर दे रही है, अपनी तरफ खींचने की कोशिश कर रही है. आपको भी इस तरह का कोई ऑफर आया है?
देखिए, बीजेपी की ये जो ऑफर है, मैं ये मान के चलता हूँ कि 370 रद्द करने के बाद, राम मंदिर का निर्माण करने के बाद, कॉमन सिविल कोड की भाषा करने के बाद और कुछ उनके स्टेटों में लागू करने के बाद भी जब दूसरे पार्टियों को ख़त्म करने की बात होती है तो मैं ये समझता हूँ कि उनके पाँव के नीचे की मिट्टी खिसक गई है और उनको ये लगता है कि अपने को अगर बचना है कि दूसरे का मकान तोड़ दो, उनका मकान टूट गया तो अपना जो है वो साबुत रहेगा, ऐसी उनकी राजनीति है. इसलिए ये पूरी तरह से डर चुके हैं, ऐसा मैं मान के चलता हूँ.
नेशनल पर्सपेक्टिव में अगर टीएमसी खुद लड़ रही है कांग्रेस के बिना, आम आदमी पार्टी पंजाब, दिल्ली, गोवा में अपने आप लड़ रही है इंडिया अलायंस के बिना, तो आपको लगता है कि कहीं ना कहीं बीजेपी को हटाने का जो कार्यक्रम है वो ऑलमोस्ट पेपर पे समाप्त हो?
मेरे हिसाब से जो है वो जो इलेक्शंस हुए, बंगाल में इलेक्शंस हुए, बीजेपी सफाई हुई. आज जो है पंजाब में इलेक्शंस हुए, बीजेपी सफाई हुई. बिहार में इलेक्शंस हुए, बीजेपी वहां पे सफाई हुई. तो ये उनका सफाया होते जा रहा है. और आज जो है वो किसानों का आंदोलन दोबारा शुरुआत हो चुका है. तो इसका मतलब ये हुआ कि इनका जो राम मंदिर का जो मामला था, और ये कह रहे कि राम मंदिर के इशू पर हम लोग आएंगे, <clears throat> किसानों ने उस मामले को तो तहस नहस कर दिया और एमएसपी प्राइस का कानून बनाने की बात की है. अभी तो ये बना भी नहीं सकते, सिर्फ ऑर्डिनेंस निकाल सकते हैं.
Okay,
Thank you.
Thank you sir.
चला चहा घ्या.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
VIS 24tas Marathi News. उठा.